तिथं माझं बघते. हळदी कुंकवाचं. गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, गणपतीच्या मंदिरात. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सगळं आवरून झालं, आता मी माझी तयारी करायला आले आहे आणि आता 5 वाजलेले आहे संध्याकाळचे आणि 6चा टाईम दिलेला आहे. तयारी करता करता आपल्याला आरामशीर टाईम होऊन जातो आणि त्यानंतर मग फोटोज वगैरे असतातच आणि आपण एवढी छान तयारी करतो तर मला असं वाटतं आपण रील शूट करतो, छान छान फोटोज काढतो, तर त्याच्यासाठी टाईम पाहिजे. त्या अगोदर मग तयार होणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर ही साडी मी आज नेसणार आहे. तर ही साडी फक्त एकदाच मी नेसली होती, त्यानंतर ही साडी नेसणं झालंच नाही. आणि खूप साड्या अशा आहे का एकदा नेसून झाल्याच्या नंतर परत आहे ना योगच येत नाही दुसऱ्यांदा साडी नेसायचा. म्हणून मग विचार केला कलर पण छान आहे आणि या हळदी कुंकानिमित्त ही साडीसुद्धा नेसणं होईल. आणि त्यावर आहे ना या हिरव्या बांगड्या तर आहे, दोन वेगवेगळ्या टाईपच्या आहे. एक असं या हिरव्या बांगड्याला असे खडे आहेत आणि एक अशा प्लेनवाले आहे. आणि मला हिरव्या बांगड्या आवडतात, म्हणजे कोणती पण साडी नेसली आणि त्यावर ना हिरव्या बांगड्या चांगल्या आणि उठून दिसतात. आणि गोल्डन कलरचं त्याच्यामध्ये काम आहे, तर मग हे कडेसुद्धा मी घालणार आहे. हे बघा. आणि हे जे कडे आहेत ना, तर हे कडे माहिती का तुम्हाला 12 वर्षापूर्वीचे आहे. माझी पहिली दिवाळी होती आणि तुळशीबागेमध्ये आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो. तर तिथे एक शॉप होतं, माहीत नाही आता कोणतं शॉप आहे, आता 12 वर्ष झाले. तर हे कडे मी बघितले होते ना, तर मला खूप आवडलं. म्हणजे पूर्ण सेट होता कड्यांचा, पण या हिरव्या बांगड्यांच्या पुढे फक्त मी हे कडे घालणार आहे आणि 12 वर्षापूर्वीचे आहे आणि अजून मी हे सांभाळून ठेवलेले आहे आणि याचा जो खडा आहे तो सुद्धा अजून पडलेला नाही आहे. आणि त्यावर आहे ना हा नेकलेससुद्धा मी घालणार आहे. हे बघा, नवीन नेकलेस आहे. त्याच्यावरचे या इयरिंग्स आहे, ही आहे बुगडी छोटीशी आणि या आहे कानाच्या वेल. म्हटलं घालूया, घेऊन तर ठेवलेलं आहे सगळं, पण मग असं घातलं ना तर लुक पण खूप छान होईल. आणि माझा फायनल लुक तर मी तुमच्यासोबत आता शेअर करणार, पण त्या अगोदर तयारी करणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. चला पटकन तयारी करून घेते. तयारी झालेली आहे माझी आणि ही बघा अशी साडी सुंदर नेसलेली आहे मी आणि माझी पूर्ण तयारी अशी आहे. मी वेल घालणार होती पण ते जास्त ओव्हर दिसत होतं म्हणून मग ते नाही घातलं मी, ते स्किप केलं. पण हा नेकलेस, नेकलेसवरच्या या इयरिंग्स आणि हा मग खाली थोडासा असा नेकलेस घातलेला आहे. मंगळसूत्र आहे ऑलरेडी घातलेलं मी, छोटं मंगळसूत्र आहे. नाही तर भरपूर जण म्हणा कोमल तू मंगळसूत्र नाही घातलं का, तर आहे मंगळसूत्र. हे बघा, तर लवकर तयार झाले, अर्ध्या तासात मी तयार झाले, कारण की मला असा सिंगलच पदर आवडतो. आणि तुम्हाला सांगितलं एकदाच साडी नेसलेली आहे. 5:45 झालेले आहे आता आहे बघा. तर येता येता सगळ्यांना 6:15 6:30 होतील मला माहिती आहे. आणि बेला झोपली आहे, खूप दमली होती ती. तिला म्हटलं थोडंसं आराम कर, तिला जवळ घेतलं, 10 मिनिटात ती झोपली. उठणार तर दोघींचं आवरणार. परी तिच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे म्हणून तिच्या रूममध्ये ती स्टडी करत बसली आहे. तर आज मॅच पण चालू आहे, तर ते पण मध्ये मध्ये बघणं चालू आहे. आणि इथे सगळेच रांगोळी काढली. आणि आता हळदी कुंकू आहे, तर या कुयरीमध्ये नवीन हळदी कुंकू मी भरलेला आहे बघा. आणि इथे तुम्हाला माहिती, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं का तिळगुळ नाही मिळालं मला, तर तीळ आणि गूळ ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले, तीळ भाजून घेतल्यानंतर. आणि हे आहे लाडू. पण छान वाटतं एकदम. <laughs> हळदी कुंकू आहे ना, तर त्याची वाईबच वेगळी आहे. आणि आता जे लावलेले आहे ना मी कॅन्डल्स, ते पण मला लावायचे आहे. हे तयार करून झाले, हे पण तयार करून झाले बघा. सोबतच हळदी कुंकू सोबत देणार आणि हे पण सोबत देणार असं. आणि हे ऑलरेडी तयारी करून घेतलेले आहे. ते लायटर होत ना वरती. लावते, कापूर लावायचा आहे मला. संध्याकाळी दुपारीच लावायचा होता, कारण की घरात माहिती आपण भरपूर असं स्वयंपाक बनवतो ना, तर चिमणी लावली, विंडो जरी ओपन केलं ना तरी घरात आहे ना तो वास असतो जेवणाचा. तर मग आता थोडंसं मग कमी झालं, मग आता कापूर लावते, म्हणजे तो जे कोणी येईल ना तर त्यांना असं जेवणाचा असा स्ट्रॉंग स्मेल येणार नाही, असं कापूरचा छान सुगंध येईल. तर सगळ्या मैत्रिणी आलेल्या आहे, अजून 2 जणी बाकी आहे. ही आहे सोनाली, ही आहे अक्षिता, ही आहे वैशाली, ही आहे मिनल आणि ही आहे तन्वी. तन्वी तर नेहमी तुम्हाला दिसत असेल, प्रत्येक काही फंक्शन असेल, बर्थडे पार्टी असते, सगळ्या याच्यावर ना तन्वी तुम्हाला दिसत असेल. कारण की मुलं आहे ना एकाच क्लासमध्ये आहेत. तर आता 2 जण येणार आहे, तर त्यांची आम्ही वाट बघतोय. मिनल पण पहिल्यांदाच घरी आली आहे आणि वैशाली या अगोदर आलेली आहे आणि सोनाली पण पहिल्यांदा आली ना घरी वगैरे. तर आता आम्ही रील बघतोय आता कोणती रील शूट करायची आहे. आणि तसं तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला मिळणार. आणि अजूनपर्यंत तुम्ही इंस्टाग्रामवर मला फॉलो नसेल केलं तर कोमल ठोसरे माझं इन्स्टा पेज आहे, तिथे नक्की फॉलो करा आणि छान छान रील्स बघा.
आणि व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या चॅनलला.
आमच्या जाणं म्हणजे आमच्या कोमल. हो चालेल चालेल चालेल. मसाले भात मी गरम करायला ठेवलेला आहे. आता सगळे जेवण करतात.
काय करायचं?
हा, हे प्लेट आहे ऑलरेडी.
नाही, ते इंडियाला गेले आहे.
आता सगळ्यांचं खाऊन वगैरे झालं ना, त्यानंतर मग मी ठेवते हळदी कुंकू वाढून.
हो, कशाला गेला बाबा? काही काम असेल, काय ते कशाला गेला? पण आज सगळे गेले.
हे सगळं गरम झालं ना मग सोबत देता येईल. चला इकडे ठेवलंय प्लेट. घे चला चला.
चला आले. ढोकळा तयार झाला का?
हो झालं तयार.
चल.
माहित नाही आता टेस्ट करून सांगा कसं झालं.
मी दोन
छान वास तर छानच आलाय.
हे घ्या, मी दोन.
चल चल. बरं झालं ना, मी तुला म्हणणार होतं येईल तुझ्यासोबत का पप्पांसोबत थांब. चटणी पण आहे ही, चटणी पण.
घरी केलं?
हा घरात केलं ना.
छान झालाय, दिसतो फ्लफी, किती फ्लफी दिसतो.
दिसतो छान आहे.
त्याला खाऊन सांगा टेस्ट कशी आहे मसाले भात.
व्हिडिओ पण शेअर करू, आम्ही ट्राय करू मग.
हो हो चालेल. अरे नॉर्मल आहे, त्याच्यामध्ये दिलेलं आहे.
माझं मी करते पण एवढं.
या बॅटरमध्ये 4 स्पून फक्त ऑइल टाकायचं, 1.5 कप पाणी मिक्स करायचं, 1 मिनिट.
अगं माझं आहे ना फ्लफी नाही होत.
आणि गिट्सचं बघत होती मी, पण गिट्सचं मला मिळालंच नाही.
Okay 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 okay
आहो ना तन्वी, आओ.
okay. मी म्हणते तू ते बेसनच्या ह्याच्यातनं
पोटभर खा. नाही नाही ते नाही, ते जात नाही, कशाला अडकतं अगं. हे ना खरंच खूप छान.
ते यार फ्लफी नाही होत त्याचं अगं.
हा श्रीश, ए श्रीश, मी घेते घेते, होऊन जाऊ. घे ना, काय पाहिजे तुला? ढोका काय देऊ? ढोका काय खातो का मसाले भात खातो?
मसाला.
मसाले भात. अच्छा.
अभी खाली आहे.
आयुष ढोका नको, छान झाले. अरे ढोका घे ना, टेस्टी लागलाय. देऊ नको ढोका? स्पून घे तिकडनं. आयुष काय पाहिजे तुला? ढोकळा? विचार करते तो. ढोकला ढोकळा अच्छा लगता है ढोकला? दोनों दो.
मला हिंदी येते ना, मी छोटी होती ना तर मग मला लहानपणापासून येते बाबा हिंदी.
मला पण नाही माहित.
हा ना, आता काय करणार तुम्ही आता इथे ना.
मला पण नाही माहिती.
तू खेळते आयुष सोबत क्लासमध्ये?
हा.
स्पून ले, स्पून हिला, याला स्पून. परी घेते का तू?
मी घेते.
काय पाहिजे तुला?
मी घेते ना.
हा.
तुला हे पाहिजे. तुला आता खेळू नाही शकत.
कोमल, कोमल, हे लावून वरती बसतो
नाही, मला प्रोजेक्ट करायचं टाइम नाही आता. सॅटर्डेला पण
तुला भूक लागली.
मंडेला करते सगळं.
काकूंना मागून बनाना. थांब, काकूंना मागून. जा तू मागून ये काकूंना.
काय झालं?
त्याला बनाना पाहिजे.
ना ना मान.
पिहू बाप्पा.
Chicken banana. Chicken banana.
Pihu, याला एक बनाना आणते का?
नाही.
बेला, याला एक बनाना दे यार प्लीज.
हॅलो बेला,
कोणाचं छोटूला पाहिजे का?
श्रीश बसलाय ना, त्याला दे भूक लागली.
होय.
हा, तुला देते.
मम्मी, मला नाही बोलली.
मग त्याला दे ना, मग देऊन ये ना जरा का ना. हा? कोण काय
यांना जेवायचं?
त्याला बनाना पाहिजे.
मी हिला विचारते, साडी सेम आहे तिच्याकडे बघितलं.
आहे की नाही?
हे बस इथे, मी इथेच जार ठेवते.
आहे.
हा,
हे पण खाऊन बघ.
हे चांगलं झालं, चांगलं झालं, खरं सांगा.
खूप छान. बाबा बोलला मला दे म्हणून. ये अपना खानदेशी हे बघ, तू नंतर माझी तुझा ऍपल.
खानदेशी खीस, हा खानदेशी. ओ काळा मसाला ना, मसाले भात मध्ये आपला काळा मसाला ट्राय केला का?
खाता आहे. देऊ का आणून?
काळा मसाला नाही ना अजून?
राईस
जेव्हा चिकन बनवतो तेव्हा बनवतो.
राईस आणते मी, थांब.
तुझं फेवरेट काय?
व्हेज नॉनव्हेज साठी ठेवलाय मी जपून.
नाही नाही, ते नाशिकला शॉप आहे ना ग, तिथून घेतलं मी ते.
आमचं ऑलरेडी झालंय ते.
तर 2 किलो घेऊन आली होती मी आणि अजून आहे तर तुम्हाला दिलं, त्याच्यामध्ये आहे अजून भरपूर बऱ्यापैकी.
नाही, आपलं पूर्ण पानचं करायचं आहे. पूर्ण पानचं करायचं आहे. कसं खातो आपण, का कसं होतं, तर तेच झालंय.
हे घे, चहा पाणी द्या.
माहिती आहे, बसते.
मुलांनो, जेवण आवडलं का तुम्हाला?
हो.
आवडलं सर्वांना? काय होत सगळ्यात जास्त काय आवडलं?
ढोकळा.
ढोकळा.
एक नंबर.
आणि ही आहे अश्विनी. अश्विनी ती आणि मी खूप अगोदरचे फ्रेंड्स आहोत, 2022 पासून फ्रेंड्स आहोत. पण पहिल्यांदा ती घरी आली कारण की ती वर्किंग आहे, त्यामुळे जमतच नव्हतं. जमत होतं पण मग तिला लेट व्हायचं नेहमी. पण आता यावेळेस आली वेळ काढून. सगळ्यांची जेवणं झालेली आहे. आता मसाले दूध देते सर्वांना. परी सर थांब बाबू, परी थांब.
खाली बसू कसा?
1 टेनिस एक ही दिन है।
मसाला मिळतो
अच्छा, ओके।
नाही.
आयुष को भेजा था मैंने, बट फिर वो ओवर टायर्ड हो जाता था.
हे घे.
हाँ, वो टाइमिंग बहुत खराब है
तो फिर
तुमचं चालू दे, तू अजून दे ना.
अरे ये बैडमिंटन तो बहुत खराब है, मतलब 4:45 से 6 बजे तक है और 3 दिन है, मंडे, ट्यूसडे और थर्सडे।
हे घे रे. मिल्क मसाला आवडत.
वो 2 घंटा बहुत एग्जॉस्ट.
बाकी मुलं गेली वरती, त्यांना बोलवलं.
हां,
उठली मी तुझ्या कॅमेऱ्यासाठी.
बसून घ्या. हां, तुम्ही घ्या ना सोबत जायचं ना. आ जाओ तन्वी, आप भी एक मिनट. नाव आठवून ठेवा तोपर्यंत.
बापरे, मला नाव नाही आठवत.
एक
कॉर्पोरेशन.
ओके, माझं एअरपोर्टवाला माहिती आहे.
हां. अच्छा, एअरपोर्ट.
त्यांनी माझं ऑफिस किश करतो.
तुम्ही? तुमचं ऑफिस?
हां, मेझॉन मी TMF मध्ये.
अमेझॉन. Okay, TMF.
तुमचं काय प्रोफाईल आहे?
मी रजिस्ट्रेशन मध्ये.
म्हणजे फायनान्स?
हां,
कंप्लायन्स.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. वाणा का नंतर नमस्कार करू.
तिळगुळ घे आणि गोड बोल माझ्यासोबत.
असं शक्य
ते शक्य नाही. तुझे ते शक्य नाही.
म्हणजे बोलते मी गोड, पण
I hope तुम्हाला गिफ्ट आवडणार.
माझा नवरा
टर्म्स अँड कंडिशन लागू.
आवडलं, आवडलं.
आवडलं, युजफुल दिले. ठीक आहे. चला, नाव घ्या, नाव घ्या, नाव, फोकस, नाव.
निळ्या निळ्या आकाशात उडत होता पक्ष्यांचा थवा,
मराठी आली का?
सातो जन्मी मला ऋषिकेश रावांसारखाच नवरा हवा.
वा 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 वा. नाव घे, नाव घे.
गुलाबापेक्षा सुंदर आहे गुलाबाची कळी, संदेश रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा वा. ए थांबा थांबा, नावं घेणं चालले. थांबा मुलांना, थांबा. जोरात घे, जोरात घे, मुलं आवाज करतात.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रोहित रावांचं नाव घेते खास तुमच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा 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 वा. मी तू तो पण घे.
वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुन्हा कधी दिवस, विवेकरावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुकूचा दिवस.
अरे वा वा वा, बोला.
आकाश में तारे हैं पर ध्रुव जैसा नहीं, शादी के रिश्ते अनेक आए पर राहुल जैसा नहीं.
अरे वा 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 वा.
आता तू.
माझं आता काय म्हणू मी, आता विसरून गेलो मी.
ते तर माझं बघते.
हळदी कुंकवाचं.
गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, माझे मनोजराव आहेत सगळ्यात खास.
वा.
त्यांचं जेवण चालू होतं ना दोघे. चला तुम्ही थांबा, ते ये चल चल ना.
त्यांचं जेवण.
त्यांचा उत्तर दे.
झालं ना?
त्यांना मग उठा.
गोड घे, गोड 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 गोड.
Thank you, thank you.
Thank you. तो गरम असेल तो उद्या.
सुखी.
चला नाव घ्या. आज आज तुझं स्पेशल.
तुझी मी तोपर्यंत लाडू खाते.
हा हा हा. मराठमोळी सण असतात किती छान.
हां.
अभयची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान.
वा वा वा.
वा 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 वा, छान. तिथं कॉलर टाईट झाले.
कॉलर नाही घालून आलो नाही तर
आणि तू सांग, तू घे.
श्रीकृष्ण राधेला म्हणतो हास, अंकुशचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा वा, छान छान छान.
आयुष, हिला सांग नाही आम्हाला सांग.
हो हो, चलो,
चालले सगळे. चलो, अच्छा लगा मिलकर.
आयुष, चल चल.
चलो बाय.
विहू चाल, चाललो आहे.
Okay, bye bye.
चल बाय.
अच्छा लगा मिलके. हा नाही, हिच्या चावीमुळे जास्त झालं.
व्हॉट्सअप नंबर
नाही, ती बस मी बोलली शेअर.
नाही ग, तुझं चावी राहिली. त्याचे मिक्स झाले तिथे ना.
त्यांचं हे झालं.
तुझा देते का तुमचा?
याला ऋत्विकला जॅकेट द्यायचं आहे.
चालले सगळे आता.
919 इंडियन नंबर आहे.
तर भेटून छान वाटलं सर्वांना. भेटू पुन्हा. हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान झाला आणि सर्वांनी स्पेशली खूप एन्जॉय केलं. अजून मैत्रीण आहे, आम्ही त्यांच्यासोबत गप्पा मारतोय. आणि इथे बघा मुलांचं चाललंय पेंटिंग वगैरे. आणि जेवण सर्वांना खूप आवडलं, स्पेशली ढोकळा सर्वांना खूप आवडला, पोटभर सर्वांनी खाल्लं आणि हेच पाहिजे होतं मला. आणि मस्त रील्स पण शूट केल्या आम्ही आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की एन्जॉय करणार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझा
भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.